नणदीत आजपासून हालसिद्धनाथ यात्रा. कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविकांचं जागृत देवस्थान नणदी, तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत हालसिद्धनाथांची चैत्र यात्रा बुधवार दिनांक सोळा ते सोमवार दिनांक एकवीस अखेर होणार आहे. नणदीचे सरकार श्रीमंत अजितसिंह निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली विजयसिंह निंबाळकर, विजयसिंह देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली नणदी नंदीवाडी ग्रामस्थांतर्फे बुधवारी रात्री कर बांधून यात्रेला प्रारंभ होणार आहे. शुक्रवार दिनांक अठरा रोजी भव्य ढोलवादन स्पर्धा होणार आहे. शनिवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी विविध मार्गावरून आंबील घागर मिरवणूक व महाप्रसाद वाटप होणार आहे. रात्री कन्नड ओव्यांचा कार्यक्रम होईल. रविवारी तारीख वीस रोजी पहाटे हालसिद्धनाथाची भाकणूक व महानैवेद्य, सकाळी श्वान पळवण्याची स्पर्धा, दुपारी लाठीकाठी दांड दांडपट्टा स्पर्धा होणार आहे. सायंकाळी नंदी नंदीवाडी गाव मर्यादित ढोलवादन स्पर्धा होणार आहेत. सोमवार दिनांक एकवीस रोजी सायंकाळी भंडाऱ्याच्या उधळणीत हालसिद्धनाथांची पालखी मिरवणूक व नारळ उडवण्याचा कार्यक्रम होऊन यात्रेची सांगता होणार आहे. सोमवार दिनांक बावीस रोजी सकाळी विविध शर्यती होणार आहेत. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.